पालम तालुक्यातील फरकंडा येथे पौळ ॲग्रो प्रोड्युसर कंपनीच्या वतीने मागील महिनाभरात 15,000 क्विंटल सोयाबीनची हमीभावाने खरेदी करण्यात आली आहे. हमीभाव खरेदी केंद्रावर शेवटची खरेदी तारीख जवळ येत असल्यामुळे शेतकऱ्यांनी सोयाबीन विक्रीसाठी घाई सुरू केलेली आहे. अनेक अडचणींवर मात करत या केंद्रावर ही खरेदी करून शेतकऱ्यांना दिलासा देण्यात आला आहे. फरकंडा येथे नाफेडच्या वतीने 4892 रुपये या शासनाच्या प्रति क्विंटल हमीभावाप्रमाणे शेतकऱ्यांच्या सोयाबीनची खरेदी करण्यासाठी पौळ ॲग्रो प्रोड्युसर कंपनीला खरेदी केंद्र देण्यात आलेले आहे. हे केंद्र शेतकरी कंपनी चालवत असल्यामुळे शेतकऱ्यांच्या हितासाठी कंपनीकडून प्रयत्न केले जात आहेत. मध्यंतरीच्या काळात बारदाना नसतानाही खरेदी मंदावली होती. नाफेडकडून सद्यस्थितीत मुबलक प्रमाणामध्ये बारदानाचा पुरवठा केला जात असल्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. कंपनीकडून शेतकऱ्यांची नोंदणीपासून ते खरेदी करण्यापर्यंतची प्रक्रिया विनामूल्य पार पाडण्यात आली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना हमीभाव मिळण्यास मदत झाली आहे. बाजारपेठेत सोयाबीनचे दर मोठ्या प्रमाणात पडल्यामुळे शेतकरी वर्ग शासनाच्या खरेदी केंद्रावर सोयाबीनची विक्री करत आहे. 31 जानेवारी ही शेवटची तारीख असल्यामुळे सोयाबीनच्या खरेदीसाठी केंद्रावर मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांनी माल घेऊन रांगा लावलेल्या आहेत. या कामासाठी केंद्र चालक सोपान पौळ, मंगेश पौळ आदींसह संपूर्ण टीम परिश्रम घेत आहे.